आपण शिक्षक शाळेत नेहमी दुचाकी चारचाकीमधून येताना पाहतो, पण शिक्षक शाळेत बैलगाडीतून आले असं म्हटल्यावर तुम्हाला आश्चर्य वाटेल ना? हो, पण ते खरं आहे. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील एका शाळेत शेतकरी वेशात शिक्षक सुधीर बंडगर यांनी चक्क बैलगाडीतून शेतकरी वेशात शाळेत प्रवेश केला आणि सर्व विद्यार्थी, शिक्षक तसेच ग्रामस्थांच्या भुवया उंचावल्या. निमित्त होते वेशभूषा स्पर्धेचे. हायर एज्युकेशन सोसायटी शिराळा संचलित आरळा तालुका शिराळा येथील गांधी सेवाधाम विद्यालयामध्ये वेशभूषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. शाळेतील इयत्ता आठवी ब असा वर्ग, ज्या वर्गामध्ये शेतकरी कुटुंबातील व डोंगरी जंगल भागातील सर्व विद्यार्थी आहेत. वर्गाचे वर्ग शिक्षक व राज्य शासनाचे उपक्रमशील शिक्षक हे राज्यस्तरीय पारितोषिक सन्मानित चांदोलीच्या जंगली दुर्गम डोंगरी भागातील उपक्रमशील व आदर्श क्रीडा शिक्षक सुधीर बंडगर हेही शेतकरी कुटुंबामधीलच आहेत. शेतकऱ्याच्या व्यथा आगळ्या वेगळ्या पद्धतीने समाजासमोर त्यांनी मांडल्या. तसेच शेतकरी बांधवांना समाजात किंमत मिळत नाही, त्यांचे महत्त्व वाढवण्याचे व महत्त्व सांगण्याचे काम या उपक्रमातून करण्यात आले. सध्या आधुनिक युगात बंडी धोतर हा शेतकरी वेस व शेतीच्या कामात शेतकऱ्यास मदत करणारा बैल यांची खूपच कमी प्रमाण होत चालली आहे. यासाठी त्यांनी बैलगाडी, शेळी, जळणाची मोळी, वैरण, भात्याचे भात्यान, पाण्याची कळशी, जेवणाची पाटी, शेणकुटे पाटी असे डोक्यावर घेतलेल्या शेतकरी महिला तसेच धोतर, बंडी, डोक्याला टापर, खोरे, कुदळ, खुरपे, पारळी इत्यादी साहित्य पुरुष वेशभूषेने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी व्यासपीठावर शेतकरी वेशातील विद्यार्थिनी गायत्री जाधव हिने शेतकऱ्याच्या व्यथा व वेदना कविता सादर करून कवितेतून मांडल्या, तर शिक्षक सुधीर बंडगर यांनी मनोगतात शेतकऱ्याच्या समस्या व शेतीचे महत्त्व प्रभावीपणे मांडले. या आगळ्या वेगळ्या वेशभूषा उपक्रमाची परिसरात चांगली चर्चा रंगली आहे व त्यामुळेच या आगळ्या वेगळ्या व हुबेहूब वेशभूषेने स्पर्धेतला प्रथम क्रमांकही मिळवला. ग्रामपंचायत सदस्य फैयाज डांगे, प्रमुख पाहुणे सागर नांगरे यांच्या शुभ हस्ते सन्मान चिन्ह देऊन सहभागींचा गौरव करण्यात आला. प्रकाश चौगले, शिवाजी चव्हाण, आयुष चव्हाण यांनी नियोजन केले. यावेळी धनगरी, दाक्षिणात्य, वारकरी अशा इतरही वेशभूषाही इतर शिक्षक व विद्यार्थ्यांनी केल्या होत्या. मात्र बैलगाडी व बैले शेळीचा समावेश असणाऱ्या शेतकरी वेशभूषेने स्पर्धेत बाजी मारली. या वेशभूषेसाठी विद्यार्थ्यांचे विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री ए एस घोरपडे, पर्यवेक्षक आर डी देसाई यांचे सहकार्य मार्गदर्शन लाभले. आपल्या कृषीप्रधान देशात ग्रामीण व शेतकरी संस्कृतीला खूप महत्त्व आहे, पण शहरीकरणामुळे शेती, शेतकरी जीवन, बैलगाडी इतिहास जमा होताना दिसत आहे. बैल हा शेतीच्या कामासाठी मदत करणारा शेतकऱ्यांचा जवळचा मित्र आहे. रात्रंदिन शेतात राबणाऱ्या सर्वांचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न शेतकरी जीवन विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही या उपक्रमातून केला आहे.